नमस्कार मित्रांनो, राज्यातील खऱ्या अर्थाने आज गाळप हंगाम चालू झाला असून राज्यातील विविध कारखान्यांनी आपापले हमीभाव हे जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस गाळप हंगामासाठी प्रतिटन तीन हजार चारशे बावन्न रुपये प्रमाणे विनाकपात पहिली उचल देण्यात येणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांनी केलेली आहे. ही पहिली उचल हा अंतिम ऊस दर नाही असेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे दुसरा हप्ता किती मिळतो याबाबत ही शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. कारखान्याच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात आयोजित पत्रकार बैठकीत त्यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या काही वर्षापासून रासायनिक खते, औषधे, इंधन आदीचे दर प्रचंड वाढले असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च झपाट्याने वाढल्यामुळे साखरेचा हमीभाव वाढवणे आणि शेतकऱ्याच्या ऊसास योग्य दर देणे काळाची गरज आहे. बिद्री साखर कारखान्याने नेहमीच काटकसरीचे धोरण अवलंबून शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम राखली आहे. या हंगामात गाळपास येणाऱ्या ऊसास प्रति टन तीन हजार चारशे बावन्न रुपये विनाकपात पहिली उचल देण्याचा निर्णय व्यवस्थापनाने घेतलेला असून हंगाम समाप्तीनंतर शासन नियमाप्रमाणे सरासरी साखर उतार्यानुसार अंतिम ऊस दर दिला जाईल असे त्यांनी सांगितले आहे. कारखान्याच्या विस्तार विस्तारीकरणानंतर प्रतिदिन आठ हजार पाचशे मेट्रिक टन क्षमतेने ऊस गाळप करण्यास सज्ज आहे. चालू गळीत हंगामासाठी बिद्रीची तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज असून कार्यक्षेत्रातील गावागावात मजूर टोळ्या व ऊस तोडणी यंत्रे दाखल झाली आहेत. व्यवस्थापनाने ठरवलेले दहा लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व ऊस उत्पादक मदत करतील अशी कारखान्यांना अपेक्षा आहे. राज्यातील आज गाळप हंगाम खऱ्या अर्थानं सुरू झाला असून राज दोनशे चौदा कारखाने हे आजपासून ऊस गाळपास सुरुवात करत आहेत. यासाठी ऊस तोड ही काल परवाच चालू झाली असून बऱ्याच कारखान्याच्या दारात ऊसाचे ट्रॅक्टर येऊन उभा राहिलेले आहेत. तरी सुद्धा राज्यात असेही कारखाने आहेत की ज्यांनी अद्यापपर्यंत त्यांचा भाव जाहीर केलेला नाही अथवा त्यांचा पहिला हप्ता हा जाहीर केलेला नाही. त्यामुळे शेतकरी कारखान्यांनी आपापले भाव जाहीर करावेत ही अपेक्षा धरून शेतकरी वाट पाहत आहेत. येता हंगाम हा तीन महिने चालण्याची शक्यता असून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ऊस गाळप हा राज्यातील संपूर्ण संपुष्टात येईल अपेक्षा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.